बदलापूरवर अजून एक मोठं संकट येणार आहे मॅडम, ट्रॅफिकचं. काय तुम्हाला कल्पना आहे?
नाही सर, नेमकं काय?
बदलापूरवर एक ट्रॅफिक समस्या अशी येणार आहे की आपण आज बदलापूरमधनं मुंबई वडोदरा JNPT highway गेलेला आहे. या हायवेचं इंटरचेंज म्हणजे एक्झिट आणि एंट्री पॉइंट हा कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जुएली तळपाडा इथे देण्यात आलेला आहे.
बरोबर.
त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांकरता म्हणजे आज कल्याणपासून असो की बदलापूर MIDC असो किंवा तुमची अंबरनाथ MIDC असो, कर्जत परिसरातल्या गाड्या असो, म्हणजे बदलापूरच्या चारी पंचक्रोशीतून त्या ठिकाणी कंटेनर, त्या ठिकाणी प्रायव्हेट व्हेकल ह्या येणार की पनवेल JNPT Mumbai Vadodara Delhi या ठिकाणी जाण्याकरता. दुसरा जो इंटरचेंज दिलाय तो कल्याणमध्ये दिलेला आहे, म्हणजे रायत्याच्या इकडे दिलाय. त्या रायत्याच्या इथून तोच कनेक्ट केलेला आहे डायरेक्ट समृद्धी हायवेला. तसंच आपला जो आहे हा पनवेल मोरवेवरून आपण अटल सेतूला जोडणार आहे. म्हणजे एखाद्याला बाहेरून जाण्यापेक्षा तिकडचा व्यक्ती हा बदलापूर जुईलीच्या इथे येणार, इथून तो जुईलीवरून पनवेलला मोरवेला जाणार, मोरव्यावरून तोच त्या एअरपोर्टलाही जोडतायत. तर इथे जी येणारी वाहनांची संख्या आहे ती प्रचंड वाढणार. जसं आपण म्हणतो की भिवंडी चक्का जाम होतो, कल्याण ते ठाणा जायला आपल्याला खूपच ट्रॅफिक होते का ते कंटेनर्स.
जाम असतो.
खारबाव वसई हायवे जो आहे चिंचोटी मार्ग, तिथे चक्का जाम होतो. तसा बदलापूरला होणार 100%. याला सोल्युशन आपण जर नाही काढलं, आपल्या बाह्य रस्ते जर मोठे केले नाही आणि हेच जर बदलापूर सिटीमधनं जर गाड्या जायला लागल्या काय होणार?
बरोबर, सर्वसामान्य लोकांच्या गाड्या जातील कुठून जर कंटेनर, आणि सर अपघात पण वाढतील मग अशाने तर.
100%.
आता एक अपघात बघितला, नंतर आपण रोज अपघात बघू असे.
कसं आहे की आज छोट्या व्हेकल, ऍक्च्युली तो मुंबई वडोदरा हायवे कशासाठी केलाय की जे आपलं ट्रान्सपोर्ट कॉस्ट, लॉजिस्टिक कॉस्ट आहे ती कमी करण्यासाठी. आज भिवंडीला गोडाऊन्स आहेत, त्या परिसरात आहेत, विरारला आहेत, त्याच्यानंतर पनवेलला आहेत. तर हे जेव्हा दिल्लीवरून एखादा कंटेनर निघेल किंवा JNPT वरून, यांना त्याची जी ट्रॅव्हलिंग वेळ आहे ती खूप कमी केली. म्हणजे आज ठरवलं तर सकाळी निघाल्यावर संध्याकाळी पोहोचेल, मध्ये स्टॉपच नाही.
पण सर, नागरी वस्तीचं काय? नागरी वस्तींमधून ह्या सगळ्या जे आहे वस्ती काढल्या जातात.
प्रचंड नागरी वस्तीचे हाल होणार, कारण की येणाऱ्या बाह्य गाड्या आणि बदलापूरच्या असणाऱ्या अरुंद रस्ते त्यासाठी तयार नाही आहेत. गडकरी साहेबांनी घोषणा केली 2026 ला हा हायवे चालू होतोय. बदलापूरचे रोड आज एक ब्रिजवर एखादा ट्रक बंद पडला, काय करणार तुम्ही? आज आपल्याला जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. मागे पण मी या गोष्टीबद्दल वरिष्ठ लेवलला पत्रव्यवहारही केला, त्यांना ही सगळी माहिती दिली होती. आज तुम्हाला पुन्हा सांगतो बघा, 26ला हायवे पूर्ण होणार. आपल्या इथे दोनच रस्ते आहेत. कात्रप हायवेवरून येताना आपण कात्रपमधून जातो, तिथून आपण होप इंडियाचा चौक, तिथून जातो खरवई, खरवईवरून जुएली. आणि दुसरा रस्ता आपल्याकडे आहे की बदलापूर ओव्हरब्रिज, आदर्शच्या इथून गांधी चौक, तिथून जाणार होप इंडिया. म्हणजे हा दोन रस्ते त्याला कसं काय सांभाळू शकतात?
त्याच्यात पण आपण जागा बघितली तर सगळे रस्ते एकदम छोटे छोटे आहेत, एकही रस्ता मस्त मोठा नाहीये.
100%.
बदलापूरकरांनो, खूप मोठं संकट येणार आहे बदलापूरवरती. तुम्हाला याबद्दल कल्पना तरी होती का? जरा आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून सांगा. सर, याच्यावर काय उपाय निघू शकतो?
बघा, उपाय याच्यावर उपाय एवढाच आहे की दोन ब्रिज जे प्रलंबित आहेत ते लवकरात लवकर होणे. बाह्य रस्ता जो रिंग रोड कात्रपचा थांबलेला आहे त्यासाठी अनेक लोक प्रयत्न करतात, असं नाही प्रयत्न करत नाहीत, परंतु त्याचा रिझल्ट आला पाहिजे. आणि तिसरा ऑप्शन मी तुम्हाला नवीन अजून देईन. मी मध्ये मध्ये एक बोललो की मुंबई वडोदरा हायवेचा जो ब्रिज आपण म्हणतो बदलापूर इको पार्क जांभळा इथून गेलेला आहे कासगाव, आपण जर म्हणावं जर तिथे आपण ब्रिज केला, जर हे दोन ब्रिज होत नसतील तर तो तिसरा ब्रिज जर आपण केला तर बाह्य रस्त्यामधून तिकडनं जो आपला तळपड्याला आपल्या एक्झिट पॉईंट एंट्री पॉईंट दिलाय तिथे सर्व <clears throat> vehicle त्या मार्गाने सुद्धा पोहोचू शकतात. की कासगाव ते बदलापूर इको पार्क असं एक किंवा चामटोली ते इको पार्क असा एक ब्रिज करावा.
तर विषय आपण जो आहे तो आता याच विषयावरती आपण चर्चा केलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा वाटत असेल की बदलापूर शहरामधील ट्रॅफिकची समस्या कमी झाली पाहिजे, तर तुमच्या काही उपाययोजना असतील, तुमचे काही मतं असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आजची ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.